श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आपण गैर गोपालदास यांना आपण सगळेच ओळखतो. त्यांना संघर्षविषयी सांगताना म्हटलं होतं, जीवन आहे, त्रास आहे तर होणारच, नाही तर मृत्यू झाल्यावर अग्निचाही अनुभव येत नाही. हे खरे आहे की जीवनात सुख आणि दुःख सकाळ आणि संध्याकाळप्रमाणे येत जात असतं. कधी कधी काही अडचणी, काही संकटे खूप काळापर्यंत आपला पाठलाग सोडत नाही. आज मी या व्हिडिओमध्ये असा एक नियम सांगत आहे की जे लोक या नियमाचे व्यवस्थितरित्या पालन करते त्यांना आज मी ठामपणे सांगू शकतो की त्यांच्या आयुष्यात वर्षानुवर्षे असलेल्या दुःख काही दिवसात संपून जाईल आणि काही दिवसांच्या दुःख असेल तर व काही क्षणातच संपून जाईल. मी या नियमाला एका कहाणीच्या माध्यमातून तुम्हाला समजावत आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक खास प्रतिक्रिया सांगितली आहे आणि तुम्ही जर या प्रतिक्रियेला तुमच्या रोजच्या दिनचर्यात तयार केली तर तुमचे जीवन सफल आणि समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, ही प्रार्थना आहे, शेवटपर्यंत ही कहाणी आणि ती प्रति प्रतिक्रिया नक्की पहा. चला तर मग आपण ती कहाणी ऐकूया. एक पक्षी वाळ वाळवंटात राहत होता. तो खूप आजारी होता, त्यामुळे त्याची सर्व पैसे नाहीसे झाले होते. खूप दिवसातून त्याला खायला प्यायला काहीच मिळाले नाही. त्याला राहायला निवारा देखील नव्हता. एक दिवस एक सफेद रंगासह सुंदर कबूतर तिथून जात होता. तेवढ्यातच त्या दुर्दैवी पक्ष्याने त्या सफेद कबुतराला थांबवलं आणि विचारले, तू कुठे चालला आहेस? त्याने उत्तर दिले मी की मी स्वर्गात जात आहे. देवाची माझ्यावर दया आहे. त्याने मला माझ्या इच्छेनुसार येथे येण्याचे स्वातंत्र्य दिले आहे. तेव्हा आजारी पक्षी म्हणाला, सुंदर कबुतरा, माझं एक काम करशील का? तेव्हा ते सफेद रंगसह सुंदर कबूतर म्हणाला, हो, मी नक्कीच काम करेन. तेव्हा तो आजारी पक्षी म्हणाला की माझ्या देवतांना, तुझ्या ईश्वराला विचारशील का माझे दुःख, माझी पीडा कधी संपेल? कबूतर म्हणाला, हो नक्की, मी ते नक्की करेन आणि तुला पुन्हा येऊन सांगेन. इतकं बोलून ते सुंदर कबूतर स्वर्गात पोचलं आणि स्वर्गात ती एका देवदूताला त्या आजारी पक्षाबद्दल सफेद कबुतराने विचारले.
की तो आजारी पक्षी कधी बरा होईल, त्याच्या पाठीची पीडा कधी संपेल. प्रभारी देवदूत म्हणाले, पुढचे सात वर्ष या पक्षाला असे दुःखच भोगावे लागेल, तोपर्यंत कूक मिळणार नाही. तेव्हा सफेद कबूतर हे ऐकून खूप नाराज झाले आणि म्हणाले, जेव्हा आजारी पक्षी ऐकेल तेव्हा तो खूप निराश होईल, कारण खूप आधीपासूनच त्यांच्या आयुष्यात खूप दुःख आहे. परमेश्वरा, तुम्ही दुसरा उपाय सुचवा का? मग देवदूताने उत्तर दिले, हो, अजून एक सर्वात मोठा उपाय आहे. त्याला हे वाक्य नेहमी बोलायला सांग. सातच दिवसात या सगळ्याच दुःख पड पडून जाईल. ते सफेद कबूतर खूप आनंद झाला आणि परमेश्वराला म्हणाला की परमेश्वरा, कोणता उपाय आहे तुम्ही मला कृपया करून सांगा. तेव्हा ते देवदूत म्हणाला की त्या आजारी आणि दुःखी पक्षाला फक्त एकच वाक्य बोलायला सांग. जेव्हा कोणताही प्राणी किंवा पक्षी किंवा कोणताही जेव्हा हे वाक्य बोलेल तेव्हा त्याच्या आयुष्यातील कोणतेही आणि कितीही मोठी समस्या, किती मोठे दुःख, किती मोठे संकट यासारखे पळून जाईल. हे वाक्य लक्षपूर्वक एक लक्षपूर्वक आहे. देवा, तो जे काही दिले आहे त्याबद्दल तुझे आभार. आणि मग हे सफेद सुंदर कबूतर तर लवकरात लवकर त्या आजारी पक्षाजवळ पोहोचले आणि देवतांचा संदेश त्याला सांगितला. सात ते आठ दिवसानंतर ते सफेद रंगाचे कबूतर पुन्हा तिथून उडत होते. तेव्हा त्याने पाहिले की तो आजारी पक्षी खूप आनंदी आहे. त्याच्या अंगावर पिसे वाढले आहेत. वाळवंटात खूप खूप झाडं लागली होती. तिथे पाण्याचा एक लहान तळे देखील बनले होते. त्या आणि तो इतक्या दिवसापासून दुःखी असलेला पक्षी आनंदाने नाचत होता. हे सर्व दृश्य पाहून ते सफेद कबूतर खूप आश्चर्यचकित झाले. पुढची सात वर्षे या पक्ष्याला सुख मिळणार नाही असे देवदूतांनी सांगितले होते आणि तरीही हा इतका दुःखी असलेला पक्षी इतक्या आनंदाने कसं काय असू शकतो, हा प्रश्न मनात ठेवून तो तर स्वर्गाच्या दारात देवदूताला भेटायला गेला आणि कबुतराने देवदूतासमोर प्रश्न ठेवलेला. देवदूताने उत्तर दिले, हो, हे खरे आहे की सात वर्ष पक्षासाठी आनंद नव्हता, परंतु पक्षी प्रत्येक परिस्थितीत देवाचे आभार मानतात. श्री स्वामी समर्थ.